भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षात मतदानाचा टक्का वाढवून लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावावा, असे आवाहन जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी मतदारांना उद्देशून लिहिलेल्या लोकशाहीचा उत्सव अहमदनगर जिल्हा मिशन पंच्याहत्तर या संकल्पनेच्या पत्रात केले आहे. भारताने नुकताच स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याचा अमृत महोत्सव साजरा केला. आपला नगर जिल्ह्याचा आणि भारतीय स्वातंत्र्याचा अत्यंत महत्त्वाचा संबंध आहे. म्हणून तेरा मे रोजी होणाऱ्या अहमदनगर आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक मतदान करणाऱ्या गाव, शहर, उद्योग, कंपन्या, महाविद्यालयाचे युवा मतदार तसेच हाऊसिंग सोसायटी यांच्यासाठी सन्मान लोकशाहीचे पुरस्कार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने प्रदान केले जाणार आहेत. पंच्याहत्तर टक्क्यांपेक्षा अधिक मतदान करणाऱ्या गावांना लोकशाहीचे शिलेदार हा मानाचा पुरस्कार देऊन गौरव केला जाणार आहे. उद्योजकीय क्षेत्रामधील कंपन्यांच्या शंभर टक्के मतदानासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने त्यांना सुपर वोटर अवॉर्ड दिले जाणार आहे. युवा नवमतदारांच्या शंभर टक्के मतदानासाठी महाविद्यालयांना युवा भारती पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. हाऊसिंग सोसायट्यांना शंभर टक्के मतदानासाठी लोकशाहीचे शिल्पकार हा मानाचा सन्मान प्रदान केला जाणार आहे. सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असे पुरस्काराचे स्वरूप असून आपापल्या आस्थापनातील एकूण मतदार आणि तेरा मे रोजी मतदान केलेले मतदार आणि पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक मतदान झाले आहे असा अहवाल महाविद्यालयांनी शिक्षणाधिकारी यांच्याकडे, हाऊसिंग सोसायटीच्या प्रतिनिधींनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे, उद्योजक आणि कामगार यांच्या प्रतिनिधींनी सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे, एम I D सीमधील कंपन्यांनी उपअभियंता maharashtra औद्योगिक विकास महामंडळ यांच्याकडे, गाव प्रतिनिधींनी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर यांच्याकडे सतरा मेपर्यंत सादर करावा. तरी जास्तीत जास्त गावे, शहर, आस्थापने, कंपन्या, महाविद्यालय तसेच विविध संस्था, कामगार संघटना यांनी या मतदानामध्ये शंभर टक्के सक्रिय सहभाग घेऊन मिशन पंच्याहत्तरची लोकशाहीच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक मतदानाची संकल्पना यशस्वी करावी, असे आवाहन राहुल पाटील उपजिल्हाधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी, अशोक कडूस स्वीप नोडल अधिकारी तथा शिक्षणाधिकारी, मीना शिवगुंडे स्वीप नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी, आकाश दरेकर स्वीप नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी, प्रदीप पाटील तहसीलदार निवडणूक, बाळासाहेब बुगे उपशिक्षणाधिकारी, डॉक्टर अमोल बागुल जिल्हा मतदार दूत, प्रशांत गोसावी निवडणूक नायब तहसीलदार आणि सर्व स्वीप समिती सदस्य आदींनी केले आहे.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.